चला, या ठिकाणी आपण अं, परवाच्या दिवशी नाऊन बघितलं होतं. What is mean by noun? ठीक आहे. नाऊन व्यक्तीच्या, वस्तूच्या, पदार्थाच्या किंवा प्राण्यांच्या किंवा गुणांच्या,
नावाचा.
है ना, गुण असेल, गुणविशेषण, गुणविशेष असेल, या सर्वांना आपण नाम असं म्हणतो असतो. आपण नामाच्या प्रकारामध्ये आपला काय बघायचे? नामाच्या प्रकारात या ठिकाणी आपण दोन प्रकार या ठिकाणी बघतोय. त्याच्यामध्ये पुन्हा या अं, दोन प्रकारामध्ये सामान्य नामामध्ये काही प्रकार राहतील, ते आपल्या याच्यानंतर लगेच बघायचे. बघा, या ठिकाणी सामान्य नाम, नामाच्या प्रकारामध्ये दोन प्रकार आहेत, सामान्य नाम आणि विशेष नाम.
नाम.
कारण आपलं नाम म्हटल्यानंतर आपण वारंवार हे समजून घ्या मी का म्हणतोय, कारण नाम म्हटलं का आपलं फक्त व्यक्ती व्यक्ती वस्तू, पदार्थ किंवा प्राणी, व्यक्ती, वस्तू, पदार्थ किंवा प्राणी याच्या यांच्या नावालाच आपण नाम असं म्हणत असतो फक्त. त्यामुळे आपण काय म्हणतो, आपल्याला जर समजून घ्या, आपण जर समजून घ्या, अरे तो फार दुःखी आहे, अरे तो रडायला लागलाय, अरे तो फार रागवलेला आहे, अरे तो फार रागट आहे, अरे पण याच्यामध्ये पण काहीतरी नाव, अरे तो फार सुंदर दिस ती फार सुंदर दिसते, तो फार स्मार्ट दिसतो, याच्यात काही काही नाव आहे ना, त्याचं नाव सर्वनाम आलंय, परंतु सुंदर आहे, स्मार्ट आहे, रागीट आहे, यात काही गुणविशेषण आहे ना.
हो सर.
परंतु मग आपल्याला काय वाटतं का अरे हे तर काही नाव नाही असं काही. परंतु नामाच्या प्रकारामध्ये जरी या ठिकाणी फक्त सामान्य नाम आणि या ठिकाणी विशेष नाम हे दोन प्रकारात जरी असले तरी या ठिकाणी सामान्य नामामध्ये वेगळे प्रकार ते आपण बघून घेणार आहोत, लक्षात ठेवा. आता सामान्य नाम म्हणजे कॉमन नाऊन जे आहे तिची व्याख्या काय आहे लक्षात ठेवा. एकाच प्रकारच्या व्यक्तींना किंवा व्याख्या कधी समजून घेतली ना तर आपल्याला काय होतं की नेमकं काय म्हटलं गेलेलं आहे त्यात आपलं सहज कळतंय की एकाच प्रकारच्या व्यक्तींना किंवा वस्तूंना, एकाच प्रकारचे एकाच प्रकारचे. आता मी म्हटलंय या मुली
हो सर.
एकाच प्रकारच्या व्यक्तींना,
एकाच प्रकारच्या व्यक्तींना. मुली.
मुली, एखाद्या स्पेसिफिक मुलीचं नाव घेतलं की मी मुली म्हणजे तुम्ही सगळ्या मुली आल्या ह्या ठिकाणी,
नाही. हो सर.
मुले तुम्ही सगळे मुले आले याच्यामध्ये, म्हणजे एकाच मुली एकाच प्रकारचे आहे ना का वेगळ्या काही ते तुम्हाला काही वेगळं काही फुटलं का काही शिंग बिंग, मुलं मुलंच आहे सगळे एकाच प्रकारचे व्यक्तींना किंवा वस्तूंना.
सर्व. नाही सर.
आता समजा या ठिकाणी मी काय केलं, भरपूर पेन, ठीक आहे, तुम्ही याला असं नाही, हे सर पेन आहे पेन, परंतु या ठिकाणी जर तुम्हाला जर म्हटलं असं जर म्हटलं तुम्ही कसं म्हणसाल पेन, नाही नाही पिवळा पेन म्हणणार याला, पिवळा पेन म्हणणार याला विशेष नाव आहे.
पेन. हो सर, पिवळा पेनच म्हणणार आहे.
या ठिकाणी जरी मी असं घेतलं काहीतरी तुम्ही काय म्हणसाल, आणि या ठिकाणी याला जर म्हटलं तर काळा पेन, बरोबर आहे का?
गुलाबी पेन. काळा पेन.
आता आता समजा फक्त असंच धरलं मी, असं धरलं तुम्ही काय म्हणसाल पेन, आणि डबल अजून जर मी म्हटलं की किती पेन,
पेन. तीन पेन.
म्हणजे जेव्हा तीन हे संख्यावाचक नाम पण झालं आणि पेन पण हे नाम झालं.
हो सर.
तीन नाव आहे, तीन ही संख्या जरी असली तरी तीन ही संख्यावाचक आहे ना, तीन ही संख्या सांगितली गेलेली आहे.
हो सर. हो सर.
लक्षात ठेवा, पेन आहे, किती पेन? तीन, मग संख्यावाचक नाम असं आपलं त्या ठिकाणी म्हणता येईल.
तीन. संख्यावाचक नाम.
लक्षात ठेवत चालायचं. हे नावाचे प्रकार आपल्याला त्यात कळणं गरजेचं आहे. किंवा वस्तूंना अनेक वस्तू घेतल्या आपण, घरामध्ये सगळ्या प्रकारच्या वस्तू असतात, ग्लास आहे, भांडे आहे, तांब्या आहेत वगैरे वगैरे, बारा भानगडी भरपूर काही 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 आहे आपलं. माझं घर खूप वस्तूंनी भरलेलं आहे. आपण असं म्हणत नाही माझं घर ग्लासानच भरलेलं आहे, माझं घर प्लेट परातीनच भरलंय, माझं घर गाद्यानेच भरलंय, माझं घर खूप वस्तूने भरलेलं आहे, माझ्या घरात भरपूर वस्तू आहे बा. ठीक आहे. मग अनेक वस्तू दिलेल्या सर्वसाधारण नाव म्हणजे सामान्य नाव होय. आपण सर्वसाधारण मुली, आमच्या सहावीच्या वर्गाच्या मुली फार गुणवान आहेत, आमच्या सातवीच्या मुली फार हुशार आहेत, आमच्या आठवीच्या मुली फार चंचल आहेत. सगळ्यांना दिले गेलेलं आहे चंचल, गुणवान, स्मार्ट, गुण विशेष नाम झाले त्या ठिकाणी.
गुणविशेष.
परंतु एका विशिष्ट एकाच मुलीचं नाव घेतलंय का आपण? नाही, एकाच नाही घेतलं.
नाही.
तर मग या ठिकाणी कॉमन नाव सगळं सहावीच्या मुली कॉमन झालंय, एक नाहीये, कॉमन झालं.
सहावीच्या.
सहावीच्या मुली कॉमन नाव झालं, एका मुलीचं नाव नाही घेतलंय आपण. म्हणून या ठिकाणी काय म्हणले, या ठिकाणी एकाच प्रकारच्या व्यक्तींना किंवा वस्तूंना दिलेले सर्वसाधारण नाव म्हणजेच कॉमन नाव किंवा सामान्य नाव होय. उदाहरणार्थ काय सांगितलं या ठिकाणी घेतलंय बॉईज. मी जसं म्हणलं की ही सगळी मुलं आहे, या सगळ्या गर्ल्स आहे, गर्ल आहे,
मुलं. हो सर. ग. ग.
मुली. ठीक आहे. बुक तुमच्याकडे ए तुम्हाला सर्व पुस्तके भेटली का रे यावर्षी?
हो सर.
हो सर. मी असं विचारलं का मराठीच भेटलं का इंग्रजीच भेटलं का? तुम्हाला पुस्तकं मिळाली का? म्हणजे त्या पुस्तकामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र सगळं आलं.
सगळे सगळं आहे.
लक्षात आलं की कॉमन नाऊन आहे. डॉग, कुत्रा, काळा आहे, लाल आहे, पांढरा आहे किंवा मग विशिष्ट जातीचा आहे. कुत्र्याच्या बघितले खूप वेगवेगळ्या जाती आहेत, तसं आहे का विशिष्ट विचारलं नाही. डॉग, कुत्रे, कुत्रा, तो आमचा कुत्रा नाही का हो, तो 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 त्यांची ते कुत्रे नाहीत का वगैरे, म्हणजे नाव नाही घेतलंय.
त्यांचे. त्यांचे.
हो तो कुत्रा आहे ना फार, त्या एरियातले कुत्रे एवढे डेंजर आहे, तिकडून जातच नाही बा आम्ही संध्याकाळच्या वेळेला. आता लय कुत्रे होती तिथं. आता बाबाने शेतामध्ये जायला मी गेलो एका दिवशी, तर कुत्र्याने येऊच दिलं नाही. नाव घेतलं नाही मी कोण्या कुत्र्याचं, पण त्या कुत्र्यांनी मला येऊ दिलं नाही. त्यात सगळे कुत्रे आले त्या ठिकाणी. ओके. झाडे आपल्या आजूबाजूला भरपूर झाडे आहेत, परंतु मी तुम्हाला जर विचारलं, अरे राणा तुझ्या घरासमोर कोणतं झाड आहे?
हो सर.
लिंबाचं.
फुलाचं.
त्यावेळेस तुझ्या घरासमोर कशाचं झाड आहे? सर लिंबाचं. अरे रस्त्याने कोणकोणती झाडं आहेत रे? सर खूप झाडे आहेत, पण तुझ्या घरासमोर कोणचं आहे?
लिंबाचे. सगळे झाले.
तुझ्या घराच्या डाव्या बाजूला कोणचं आहे? मग आंब्याचं आहे, आवळ्याचं आहे, चिंचेचं आहे वगैरे. झाडे हे कॉमन नाऊन झाले. या ती सगळं झाडे आलेली आहेत, सगळे झाडे. ओके. सिटी शहर. आता मी औरंगाबाद शहरात, आता जे संभाजीनगर आहे, मी कोणत्या शहरात राहतो, कोणत्या सिटीत राहतो?
हो.
संभाजीनगर. आपण कोणत्या शहरात राहतो? छत्रपती संभाजीनगर. परंतु सिटी महाराष्ट्रात छत्तीस सिटीज आहेत,
शक्ती नाव नाही घेत.
छत्तीस जिल्हे. नाव घेतलंय का?
नाही.
मग कोणकोणचे रे ते सांगा. मग त्याच्यानंतर स्पेशल नाव आपण त्याला घेऊ, त्याला आपण त्या ठिकाणी जे आहे ते जातं मग विशेष नाममध्ये जातं.
विशेष नाव.
म्हणजे प्रॉपर नाव दिलं गेलं पाहिजे, प्रॉपर नाव घेतलं गेलं पाहिजे. तर ते समजा मी स्पेशल कोणाला बोलवलं, एखाद्याला नाव धरून बोललं की ते प्रॉपर नाम झालं, ते विशेष नाम झालं. एखाद्या व्यक्तीला प्रॉपर त्याला बोलवल्या जाणं, एक पांढरा खडू, ह्याच खडूला बोललोय, खडू वेगळा आहे परंतु हा पांढरा खडू ओके, असा तो भाग आहे.
पण पांढरा आहे. आहे.
ट्री आहे, रिव्हर आहे, नद्या, अनेक नद्या आहेत आपल्या बाजूला, गंगा, यमुना, सरस्वती, ब्रह्मपुत्रा वगैरे वगैरे. परंतु रिव्हर फक्त नद्या, नदी कोणची हे माहिती नाही. नदी सगळ्या नद्याला दिल्या गेलेले कॉमन नाव आहे. भारतामध्ये हजारो नद्या आहेत, नद्या आहेत, उपनद्या आहेत. ओके, नद्या. आता हे झालं मग सामान्य नाम म्हणजे काय? अनेक प्रकारच्या, म्हणजे एकाच प्रकारच्या एकाच प्रकारच्या व्यक्तींना, वस्तूंना किंवा पदार्थांना दिलेले जे काही नाव आहे ते या ठिकाणी त्याला म्हणायचं या ठिकाणी साधारण किंवा कॉमन नाव. आता विशेष नाम, विशेष नावाला या ठिकाणी प्रॉपर नाऊन असं म्हणतो. मी म्हटलं ना वारंवार, मी काय म्हणतो, वैशाली हुशार मुलगी होती. वैशाली वारंवार प्रॉपर वैशाली नाव घेतलं गेलेलं, प्रॉपर नाऊन झालं या ठिकाणी.
प्रॉपर नाव.
मग त्यालाच आपण काय म्हणू? विशेष नाम असं म्हणू.
विशेष.
काय नाव म्हणू त्याला आपण?
विशेष.
विशेष नाम. काय म्हणायचं? एखाद्या विशिष्ट व्यक्तीचे, विशिष्ट व्यक्तीचे प्रॉपर लगे प्राण्याचे किंवा ठिकाणाचे ठेवलेले नाव म्हणजे विशेष नाम आहे.
ठिकाणा.
प्रत्येकाचं आपलं स्वतःचं नाव विशेष नाव आहे.
हो सर. तुमचं सर.
कारण लहान लेकराचा ज्यावेळेस जन्म झालेला असतो त्यावेळेस आपण ते काहीतरी पाचवी गिचवी हे ते वगैरे काही करतो, नाव ठेवतो त्याचं.
हो. पाची. पाची पाचवी.
पाच, बरं ठीक आहे, ते काय आहे ना?
पाच दिवस.
मग त्या दिवसापासून आपण त्याला उच्चारायला सुरुवात करतो, ते त्याचं विशेष नाम होत जातं. नाही तर मग कोणी टिंक्या, कोणी पिंट्या, कोणी कोणी बाळा, कोणी बाबा, कोणी लल्ला, काय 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 म्हणा, सोम्या गोम्या वगैरे वगैरे बरोबर.
कोणी बाळा, भाऊ, कै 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 सोम्या.
जो जसे ऍक्टिंग करतो, शेमडा असेल तर शेमड्या, चपटा असेल तर चपट्या, नकटा असेल तर नकट्या, बुटका असेल तर बुटक्या, लंबा असेल तर लंबट्या, काहीही.
लंबा असेल तर काही पण काही पण.
परंतु ज्या वेळेला सर्व एकत्र येऊन त्याला नाव ठेवत असतील त्यावेळेस ते प्रॉपर किंवा ते विशेष नाव म्हणतात.
विशेष नाव.
लक्षात आलं? जसं की या ठिकाणी काय सांगितलं, या ठिकाणी एखाद्या विशिष्ट व्यक्तीचे, प्राण्याचे किंवा ठिकाणाचे ठेवलेले नाव म्हणजे विशेष नाम होय. जसं की नीता, मुलीचं नाव ठेवलं नीता, गीता, सीता, काय तुमची जी तुमची पण जी नाव आहे ती नाव.
हो सर.
त्यानंतर सोलोमन नाव आहे एका व्यक्ती, नावच आहे पण सोलोमन. ठीक आहे. पुणे, पुणे शहराचं नाव. आता आपण जसं या ठिकाणी सिटी पाहिलं होतं, सिटी, सिटी म्हणजे शहर, बरोबर आहे.
सिटी हो सर.
पण मग या ठिकाणी कोणतं शहर? या ठिकाणी पुणे शहर.
पुणे शहर.
ए मी शहराला चाललो, शहराला चाललो. अरे कोणत्या शहराला चालला?
कोणत्या शहराला चालला?
पुणे शहराला चाललो, मुंबई शहराला चाललो, नाशिक शहराला चाललो. आता मग अहमदनगरचं तर मला थोडं आता अहिल्यानगर काही झालंय, अहमदनगरला चाललो.
अहिल्यानगर.
हा, काही नामकरण झालं. ओके, चला. त्यानंतर गोदावरी नदी. जसं की आपण काय बघितलं होतं, नद्या. पण आधी इथं काय तिला विशेष नाव गोदावरी नदी. ठीक आहे. जायकवाडी म्हणजे पैठण येथील जायकवाडी धरण हे कोणत्या नदीवर बांधलेलं आहे? गोदावरी नदीवर बांधलेलं आहे.
गोदावरी.
विशेष नाव गोदावरीवर, नदीवर बांधलेलं, गोदा नदीवर बांधलेलं मध्ये धरण. अरे कोणत्या नदीवर?
कोणत्या नदीवर बांधले?
गोदावरी.
गोदावरी.
विशेष नाव. त्यानंतर चायना, देशाचं नाव, देश. ठीक आहे. मी कोणत्या देशात राहतो? भारत देशात. आपल्या भारत देशाचे जे काही आग्नेय वगैरे दिशेला वरती जो काही देश आहे तो कोणता आहे? चायना.
चायना.
ठीक आहे. त्यानंतर मोती, कुत्र्याचं नाव,
मोती.
कुत्र्याचं नाव होऊ शकतं आणि तो गळ्यात घालणारा तो मोती होऊ शकतो, दोन्ही नाव आहे.
हा.
ठीक आहे, मोती. मग या ठिकाणी प्रॉपर एखाद्या व्यक्तीला, वस्तूला, पदार्थाला, प्राण्याला प्रॉपर दिल्या गेलेलं जे नाव आहे ते नाव आहे विशेष नाम.
विशेष नाम.
आणि जे फक्त अनेक प्रकारच्या वस्तू असतील, अनेक प्रकारच्या व्यक्ती असतील, त्यांना संबोधून बोलल्या गेलेलं जे नाव असतं त्यास त्या ठिकाणी सामान्य नाम किंवा कॉमन नाम असं म्हणतो.
सामान्य नाम.
ओके. आता याच्यानंतर आपण जे काही आहे सामान्य नाम म्हणजे आपण पाहिलेले आहे त्याचे प्रकार आपल्याला आता या ठिकाणी समजून घ्यायचे. ओके.